तर आचारसंहितेआधी मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर निवडणूक घेऊनही तुम्हाला पश्चाताप होईल असा थेट इशारा मनोज जरांगेंनी राज्य सरकारला दिलाय. संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना जरांगेंनी राज्य सरकारला स्पष्ट इशारा दिला. तर दुसरीकडे दसरा मेळाव्याबाबत बोलताना हा दसरा मेळावा अराजकीय होणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आचारसंहिता लागायच्या आत तुमचे डाव फेल झाले, तुम्हाला निवडणूक घेऊन सुद्धा पश्चाताप येणार. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, तुम्हाला जर तुम्ही आचारसंहितेच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी जर नाही केली, एक समन्वयक अभ्यासक हे जर नाटक रचायचा प्रयत्न केला गरीब मराठ्यांच्या उरावर, तुम्ही जर हे नाटक करायचा प्रयत्न केला आणि जर आचारसंहितेच्या आत तुम्ही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली तर निवडणूक घेऊन तुम्हाला पश्चाताप येणार म्हणजे येणार. तो पारंपरिक दसरा मेळावा आहे. परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीनं. हा, मी आहे हे सत्य आहे, मी जाणार आहे, बोलणार पण आहे, फक्त तिथं राजकीय काय होणार नाही. तिथं एक संधी असती आपल्याला न्यायासाठीची म्हणा, एकजुटीची म्हणा, आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा. आपण विखुरलेला असतो, एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी. म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो.
Zee चोवीस तास.